मैत्रिणींसोबत रंगपंचमी खेळताना टेंभू धरणात महाविद्यालयीन युवती बुडल्याची घटना कराडमध्ये घडली असून 4 तासाच्या अथक प्रयत्नाने युवतीचा मृतदेह सापडला आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की कॉलेजचे 6 जणांचा ग्रुप रंगपंचमी खेळताना ही दुर्घटना घडली आहे. कराड तालुक्यातील टेंभू धरणात सकाळी 12 वाजता युवती बुडाली होती. तिचा मृतदेह सांगली जिल्ह्यातील खंबाळे बोगद्यात आढळला असून जुही घोरपडे असे बुडालेल्या युवतीचे नाव आहे. जुहीने नुकतीच 12वीची परीक्षा दिली होती.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.